चालू झालं.
हॅलो, बारा वाजायला थोडे एक दोन तीन मिनिटं बाकी आहेत, म्हणून गुड मॉर्निंग टू ऑल. बारा नंतर काय होईल? Good afternoon. आणि गुड नून कधी होईल? गुड नून आणि गुड आफ्टरनून कधी होईल? बारा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत गुड नून का गुड आफ्टरनून? हे दोन शब्द कॉम्प्लिकेटेड आहेत. गुड आफ्टरनून का गुड नून, हे दुसऱ्यांचे शब्द आहेत आणि आपण वापरतोय बिंदास. आपल्याला आतापर्यंत दुसऱ्याच्या वापरायची फार सवय, आपलं स्वतःचं काय दुसऱ्याने वापरावं असे आपण काहीच करत नाहीये. आपल्या या भैरवनाथ विद्यालय माध्यमिक विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय आलेगाव पागा तालुका शिरूर जिल्हा पुणे या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण स्नेहसंमेलनानिमित्त आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या या कनि माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बेनके सर यांनी माझी शिफारस ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणा म्हणून केली. याबद्दल मी त्यांच्या शतशः ऋणी राहील की त्यांचं म्हणणं आलं की शास्त्रज्ञ जर आपल्याला भेटले तर आपल्याला खरोखर आपल्या एखाद्या गोष्टीचं समाधान होतं मनाचं. अनेक आपले मंत्री, अधिकारी, शिक्षण मंत्री, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, ही सगळे पदं आपल्या समोर आहेत, असे गोल गोल फिरतात आपल्यासोबत. इन्स्पेक्टर, तलाठी, ग्रामसेवक, ही सगळी पदे आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फार आनंद वाटतो. फार म्हणजे एवढा आनंद कोणालाच वाटत नाही एवढा आनंद या पदामध्ये. किती मोठा आनंद आहे सरपंच होण्यामध्ये. काय क्वालिफिकेशन? No qualification. काय एक्सपिरियन्स? No experience. म्हणजे ही पदं मिळवण्याकरता you are not having any type of experience, not having any type of qualification, but you are getting that post. But ही अशी पोस्ट आहे, शिक्षण पूर्ण केल्याशिवाय, पूर्णपणे डोकं चालवल्याशिवाय, एखाद्या गोष्टीच्या मुळामध्ये गेल्याशिवाय समस्येचं निराकरण होत नाही. आता हा जो माईक आहे, हा माईक ज्याने कोणी शोधून काढलेला आहे त्याला माझा सलाम आहे. इथून हजारो किलोमीटर अंतरापर्यंत आपला आवाज जाण्याकरता जो मोबाईल बनवलेला आहे तो सुद्धा ज्यांनी बनवला तो शास्त्रज्ञ आहे. हे सरपंचाने बनवलं नाही, हे ग्रामसेवकने बनवलं नाही, हे आमदारने पण बनवलं नाही आणि केंद्रीय मंत्र्याने पण बनवलेलं नाही. आपण या ठिकाणी जे तयार करणार आहोत, आपल्या देशामध्ये कशाची कमतरता आहे? शास्त्रज्ञांची कमतरता आहे. आपण पुस्तकामध्ये जे काही लिहिलेलं असतं, जे काही पानं लिहिले, जे काही प्रयोग केलेले आहेत, त्या प्रयोगांमध्ये आपण विज्ञानाचे विद्यार्थी म्हणजे पहिलीपासून जर M S C B Ed P H D पार जेवढं असेल नसेल तेवढं सगळ्या पुस्तकांमध्ये पाहिलं तर फॉरेनच्या शास्त्रज्ञाची नावं आहेत. From America, from France, from Germany, from Italy and other countries. आपल्या शास्त्रज्ञांचे नाव पुस्तकात कमी आहेत, एखादा अर्ध किंवा औषधाला. आपण दुसऱ्या शास्त्रज्ञांनी लावलेले शोध आपण गेल्या पन्नास वर्षापासून हे शाळा महाविद्यालय जसे आपल्याकडे सुरू झाली, आपण दुसऱ्याचे शोध काय लावले ते बघतो, आपला शोधाचा विषयच नाहीये. आपण जर दुसऱ्याने लावलेले शोध पन्नास वर्षापूर्वी, सत्तर वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी ते जर परत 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 आपण तीच गोष्ट करत असू तर आपण दीडशे वर्ष मागे चाललेलो आहोत. आपल्या समस्या काय आहेत? शास्त्रज्ञ होण्याकरता काही वेगळं काही करावं लागत नाही, फक्त नीट व्यवस्थित अभ्यास करावा लागतो. आणि अभ्यास करेल तोच तरेल, लक्षात ठेवा, करेल आणि तरेल. जो अभ्यास करेल तोच तरेल. मग तो निसर्गामध्ये तरणार आहे, पर्यावरणामध्ये तरणार आहे, जगण्यामध्ये तरणार आहे आणि नाव अजरामरमध्ये तरणार आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांचं नाव आपण घेतो का नाही? का म्हणून घेतो? He is the great scientist of the India. Bharat देशामधला सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ. भारत देशात काही शास्त्रज्ञ नाही आहे का? पाहिली जे पन्नास आहे, पण त्याचंच नाव काय घेतो आपण? Abdul Kalam is having speciality in the invention. काय इन्व्हेन्शन होतं त्यांचं? आता आपल्याला कम्पॅरिझन करायची आहे, आपल्याला फरक स्पष्ट करा, कम्पॅरिझन करायची आहे. आणि शेवटी who is the great scientist of the India? आता ते तर राहिलेले नाही आहेत, अब्दुल कलाम आता आपल्यामध्ये उपलब्ध नाही आहेत. त्यांचं संशोधन अतिशय उत्तम आहे, पण त्यांचं संशोधन जे आहे ते दुसऱ्या देशामध्ये आपले जर भांडणं झाली, मारामाऱ्या झाल्या, युद्ध झालं तर यांचं हे संशोधन उपयोगी पडणार आहे. बरोबर? समजा त्यांनी हे मॉडेल बनवले, त्यांच्या मॉडेलचं नाव काय आहे? अग्नी, अग्नी काय? अग्निपंख. जे काही मॉडेल आहे मिसाईल, आता समजा हे मिसाईल आहे, हे अब्दुल कलामांनी बनवले, पण वापरायचं कधी? आहे का काय त्याचा अंदाज, तारीख, वार, पत्ता, अमकं तमकं कोणत्या देशावर वापरायचे? संशोधन केले, मॉडेल बनवले, पण वापरायचं कधी? एक वर्षांनी वापरायचं का दहा वर्षांनी वापरायचं का पन्नास वर्षांनी वापरायचं का वापरायचं नाही? आता संपूर्ण जगामधले अनेक देश एकत्र आले, जागतिक शांतता प्रस्थापित करण्याकरता अजिबात युद्ध करायचं नाही. मग युद्धच होणार नसेल आणि मॉडेल ते तयार आहे, बरं मॉडेल काही रुपये दोन रुपयाचं नाही, काही कोटी रुपयाचं मॉडेल आहे, आणि ते सांभाळण्याकरता काही लाख रुपयाचे लोक त्याच्या मागे पुढे फिरतायत आणि वापर.